नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष बाराते, Agronest संचालक, मानवत. आज आम्ही तालुका परभणी माखणी इथे आलो आहोत. आमच्यासोबत विद्यापीठाचे श्री काळबांडे सर आहेत. आणि आपलं नाव सांगा.
माझं नाव नवनाथ माणिकराव आवरखंड.
अच्छा, गाव?
गाव माखणी.
तर आम्ही तुम्हाला ऊसाच्या संगोपनासाठी, व्यवस्थापनासाठी जी काय किट दिल त्या, ड्रिचिंग दिल त्या, तर त्याबद्दल शेतकऱ्याला सांगा की आपल्याला काय काय फरक जाणून आला.
हो, दिली. हो. ज्या किट, ड्रिचिंग आणि तुम्ही फवारणी दिल त्या, त्याच्या माध्यमातून ग्रीनरी चांगली राहिली ऊसाची.
अच्छा.
फुटवे चांगले जगले.
अच्छा.
आणि कमी वेळात जास्त ऊस वाढला.
बरं, मला एक सांगा, फुटव्याची साईज जी आहे, फुटव्याची संख्या एका याला किती बेटाला किती फुटवे येतात?
आणि हो. 10 पासून 15 पर्यंत आहेत एका बेटाला.
बर, आणि फुटव्याची संख्या तर 15 ते 10 ते 15 पस्तूर आहेच, 15च्या वर पण काही काही ठिकाणी दिसते आपल्याला.
हो. असते, पण ॲव्हरेज मध्ये 10 ते 15 आहे.
तर ह्या फुटवे एक समान आहेत का?
समान, एक समान आहेत ना.
बर, आजपर्यंत तुम्ही जे काय पारंपरिक पद्धतीने करीत होतात त्याच्यात आणि याच्यात काय फरक जाणून आला?
हो. आणि बराच फरक आहे त्याच्यात.
अच्छा.
एवढे फुटे जगत नव्हते आणि एवढी वाढ पण होत नव्हती सारखी.
हा. आणि एक समान फुटवे आहेत.
समान आणि साईज चांगली आली.
बर, आणि पानाची साईज बघू शकतात तुम्ही.
पानाची साईज 4 बोटून पानाची साईज आली, चांगली आली.
पानाची साईज 4 बोटापर्यंत वाढलेली आहे.
4 बोटापर्यंत रुंदी आली पानाची.
अच्छा, आणि काळोखी, हाईट?
काळोखी पण खूप छान आली आहे. हाईट पहिल्यापेक्षा सगळी जास्त आली आमच्या आम्ही त्याच्यापेक्षा.
अच्छा, तर शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही?
त्या शेतकऱ्यांनी तुमची जी तुमचं मार्गदर्शन आम्हाला दिलंय ते आता समजा तुमची कीट फवारणीची असो, आळवणीची असो, हे शेतकऱ्यांनी ही तुमची फवारणी की आळवणी जी आहे ती वापरा पाहिजे सगळ्या शेतकऱ्यांनी.
अच्छा. अच्छा. हा. आणि जी तुम्हाला सर्व्हिस दिली, आज तुमच्या प्लॉटला किती भेट आहे आमची?
तुमची चौथी भेट आहे माझ्या प्लॉटला.
बरं.
पण दुसरे जे असे आम्ही अगोदर घेत होतो असं भेट कोणी देतच नव्हतं.
हा हा.
फक्त दुकानातून औषध द्यायचे आणि असं असं करा म्हणायचे.
अच्छा. हा हा.
पण प्रत्यक्षात फक्त पहिलेच तुम्ही भेटले की प्रत्यक्षात येऊन 4 वेळेस भेट दिली माझ्या प्लॉटमध्ये.
अच्छा. हा. अच्छा.
आणि हा 60 गुंठ्याचा प्लॉट आहे, तर 150 टनाच्या पुढं ऊस निघाल अशी आम्हाला अपेक्षा वाटते.
अच्छा. अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे.
तर मित्र हो, हे होते श्री नवनाथराव, यांनी ऊसाचं व्यवस्थापन केलं आहे आणि ह्या 60 गुंठ्यावर जवळपास 150 टन ऊस काढायचा मानस आहे.
नवनाथ. हो.
आज तुम्ही बघू शकता ऊसाचे आज 5 महिने कंप्लीट झालेले आहेत आणि आज ऊसाची तुम्ही लांबी बघू शकतात, ऊसाच्या पानाची साईज बघू शकतात, फुटव्यांची संख्या बघू शकतात.
हो.
पुढे घ्या. आज रोजी हे फुटवे बघा, फुटव्यांची संख्या बघा आणि तुम्हाला फुटव्याची जाडी बघा.
हो.
फुटवे कसे जोमदार आहेत ना, आणि याच्यामध्ये एक Agronestचं वैशिष्ट्य एक आहे, तुम्हाला याच्यातला एकही फुटवा लहान मोठा दिसणार नाही.
जोमदार जाड फुटवे दिसणार नाही, सारखे एवढे.
सगळे सगळे फुटवे सेम आहेत. आणि मित्र यामुळेच ॲव्हरेज वाढतं, कारण की फुटव्यांची संख्या नुसती असून चालत नाही, तर फुटवे एकसारखे जोमदार पाहिजे आणि ते सगळे जगले पाहिजे.
हो. आणि जगली पाहिजे ते, हे महत्वाचं आहे.
आज 5 महिन्याचा प्लॉट आपण बघू शकतात, माणूस दिसत नाही, आतमध्ये जाता येत नाही.
हो. नाही सर.
आणि ह्या प्लॉटला निश्चितच आम्ही 60 गुंठ्यामध्ये 150 टनाचा आम्ही गृहीत धरलेला आहे आणि हा मानस पूर्ण होणारच.
हो.
आणि आपण हा व्हिडिओ करण्यामागचा एकच उद्देश आहे की माखणीमध्ये प्रगतीशील शेतकरी आहेत, त्यांच्या नावलौकिक आहे. आपण कुठलाही माणसाला जर विचारलं तर यांच्या नावाला कोणी दुजोरा देतो. त्यामुळे आपण सर्वांना यांच्या प्लॉटला भेट द्यावा आणि यांच्या प्लॉटला भेट दिल्यानंतर आपल्याला Agronestच्या माध्यमातून जे व्यवस्थापन केलंय आणि जनरल आपण जे पारंपरिक करतो त्यामध्ये काय फरक आहे दिसून येईल आणि निश्चितच आपलंही उत्पन्न एकरी 100 टन आम्ही देऊ शकू. आपल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन Agronest गेली 5 वर्ष झाले काम करते. आपल्यालाही आपल्या शेतकरी उत्पन्न वाढवायचं असेल तर आम्हाला कॉल करा. आमचा मोबाईल नंबर आहे 8379898986. धन्यवाद.